आज आपण पाच मिनिटामध्ये तयार होणारे कलिंगडचे सरबत बनवणार आहोत. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. अगदी झटपट घरातल्या साहित्यांमध्ये छान असं सरबत तयार होतं. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, म्हणजे तुम्हालाही अगदी छान पद्धतीने कलिंगडचं सरबत बनवता येईल. तर या ठिकाणी सर्वात प्रथम सरबत बनवण्यासाठी आपल्याला कलिंगड लागणार आहे. छान मोठं कलिंगड असलं की ते मस्त लाल बुंद आणि अगदी गोड असतं. तर हे कलिंगड एकदम छान निघालेलं आहे, म्हणून मी तुम्हाला आज सरबत दाखवणार आहे. कलिंगडमधली एक फोड काढलेली आहे. ह्या फोडीमध्ये जवळजवळ तीन लहान ग्लास सरबत तयार होतं. नंतर आपल्याला एक चमचा सब्जा लागणार आहे. सब्जामध्ये पाणी टाकून हा सब्जा आपण भिजत घालणार आहोत. सब्जा आपल्या शरीराला अतिशय थंडावा देण्याचं काम करतं. सब्जा नसेल, नाही टाकला तरी देखील चालेल. आता कलिंगडचा आपण गर काढून घेणार आहोत आणि गर काढून झाल्यानंतर त्यातल्या बिया ज्या आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. कापल्यानंतर लवकर झटपट बिया निघतात, म्हणून आधी कट करून घेऊया आणि नंतर याच्यातल्या ज्या बिया आहेत त्या काढून घेणार आहोत. तर या ठिकाणी सर्व कलिंगडचा गर काढून घेतलेला आहे आणि यातली ज्या बिया आहेत त्यासुद्धा आपण आता काढून घेऊ. सर्व बिया काढून झाल्यानंतर कलिंगडचा गर जो आहे तो आता आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. ज्या भांड्यामध्ये आपण इडलीचं दळतो किंवा ज्यूस तयार करतो त्या भांड्यामध्ये आपण ज्यूस बनवणार आहोत. आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व गर काढून घेऊ. कलिंगड तर भरपूर गोड आहे. तीन ग्लास सरबत बनवणार आहोत. थोडेसे दोन चमचे मी याच्यात साखर टाकणार आहे. तुमचं कलिंगड किती गोड आहे त्या प्रमाणामध्ये तुम्हाला साखर टाकायची आहे. आता दीड ग्लास आपल्याला या ठिकाणी दूध टाकून घ्यायचं आहे. दूध थंडगार दुधाचा वापर करायचा, म्हणजे बर्फ टाकायची गरज पडत नाही. फ्रीजमधलं थंडगार दूध टाकून आता हा कलिंगडचा गर मिक्सरला आपण छान फिरवून घेणार आहोत. अगोदर गर मिक्सरला फिरवून नंतर दूध टाकलं तरी देखील चालेल, म्हणजे कलिंगड जे आहे ते व्यवस्थित छान असं मॅश होतं, बारीक होतं. दूध टाकल्यामुळे ते थोडंसं त्याच्यामध्ये कलिंगडचे गर राहिलेले आहेत, परंतु पिताना छान लागतात ते आणि छान दाटसर असं या ठिकाणी आपलं सरबत तयार झालेलं आहे. सरबत ग्लासमध्ये काढून घेतल्यानंतर एक एक चमचा आपण याच्यामध्ये सब्जा टाकणार आहोत. सब्जा सरबतामध्ये मिक्स करून घेऊया. इतकं दाटसर होतं हे सरबत, चवीला पण खूप अप्रतिम लागतं आणि छान पौष्टिक असं हे कलिंगडचं सरबत आपलं या ठिकाणी तयार झालेलं आहे. आता थोड्याशा कलिंगडच्या ज्या छोट्या छोट्या फोडी आहेत त्या टाकून घेतलेल्या आहेत, म्हणजे सरबत सरबत दिसायला आकर्षक दिसतं आणि प्यायला देखील छान मजा येते.
तर या ठिकाणी आपलं थंडगार पौष्टिक असं कलिंगडचं सरबत तयार झालेलं आहे. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये.